सम्मिलित करण्यात येईल याचा निर्णय झालेला नाही. परंतु मला ज्ञात झाले आहे की काँग्रेस पक्षाने संविधानाच्या प्रत्येक अनुच्छेदावर विचार करण्याचा निर्णय केला आहे. यद्यपि या महत्त्वपूर्ण प्रश्नाचा निर्णय झाला की नाही झाला की नाही की प्रास्ताविकेत गणराज्य असावे की राज्य. माझी एक तक्रार आहे. तुमच्या कार्यालयाला ज्या संशोधनाची सूचना देण्यात आली होती ते मुद्रित झाले आहे, परंतु माझे संशोधन सोडून देण्यात आले आहे. काय मला कळेल की का ते सोडून देण्यात आले? उपाध्यक्ष, माझ्या विचाराने ते कार्यप्रणालीच्या अनुरूप नसल्याकारणाने सोडून देण्यात आले असावे. त्याशिवाय हे नियमानुकूल की नाही. मला सांगण्यात आले की कॉमन सभागृहात प्रास्ताविकेवर शेवटी विचार होतो. त्याने माझा निर्णय आणखी सदृढ होतो. मौलाना हसरत मोहानी: महोदय, काय मी एक बाब मांडू शकतो? पूर्वी एकदा मी जेव्हा असाच एक प्रस्ताव उपस्थित केला होता तेव्हा संविधान सभेच्या अध्यक्षांनी हा निर्णय केला होता आणि हा निर्णय घोषित केला होता की माझे संशोधन जे त्याच आशयाचे होते जसे की मी आज प्रस्तुत केले, नियमानुकूल आहे. याबाबत त्यांनी व्यवस्था स्पष्ट केली. सरकारी अहवालात त्यांचे जे शब्द मुद्रित आहेत ते मी येथे वाचून दाखवतो. माझ्या विचाराने हे संशोधन नियमानुकूल आहे. सभेला याचे स्वातंत्र्य आहे की तिने याचा अस्वीकार केला करावा. म्हणून हे संशोधन उपस्थित करण्याचा मला पूर्ण अधिकार आहे. ही बाब अवश्य सभेवर निर्भर करते की तिने त्याला स्वीकारावे अथवा नाकारावे. म्हणून मी असे म्हणतो की अध्यक्ष महोदयांनी तर याचा निर्णय केला आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याचा विचारू शकता की हा निर्णय ठीक आहे अथवा नाही. या व्यतिरिक्त जेव्हा संघीय संविधान सभेसमक्ष उपस्थित करण्यात आले होते तेव्हा सुद्धा मी अशाच प्रकारची आपत्ती उपस्थित दिली होती आणि त्यावेळी सुद्धा संविधान सभेच्या अध्यक्ष महोदयांनी ही स्पष्ट व्यवस्था केली होती की माझ्या संशोधनाला निय नियम प्रतिकूल ठरविले जाऊ शकत नाही. जर तुमची इच्छा असेल तर मी त्याचे शब्द वाचतो. त्यांनी म्हटले होते, मी वचन देते देतो की जेव्हा केव्हा तुम्ही अशा प्रकारचे उपस्थित कराल ते नियम प्रतिकूल ठरविले जाणार नाही. म्हणून मी आपणास निवेदन करतो की माझे संशोधन नियम.
घोषित केले जाऊ नये, कारण की अध्यक्ष महोदयांनी अंतिम रूपाने निर्णय केला आहे की माझे संशोधन उपस्थित करण्यासाठी आज्ञा देण्यात यावी. निसंदेह सभेला याचे स्वातंत्र्य आहे की सभेने ते स्वीकारावे अथवा नाकारावे. हे मागे एका प्रसंगी झाले होते, जेव्हा पंडित नेहरू यांनी संघीय संविधान उपस्थित केले होते. ही मोठी दुर्भाग्याची बाब आहे की आज पंडित नेहरूंच्या स्थानी डॉक्टर आंबेडकर आहेत. माझ्या विचाराने त्यांनी संपूर्ण कार्यक्रम उलटा केला आहे. माझे हे निवेदन आहे की मला याचा पूर्ण अधिकार आहे की मी तुम्हाला प्रार्थना करावी की तुम्ही माझ्या अधिकाराची रक्षा करावी आणि ही संधी प्रदान करावी की मी जे काही बोलू इच्छितो त्याकरता आपली कारणेही मांडू शकेन. निसंदेह सभा जर माझे संशोधन स्वीकृत करण्यास तयार नसेल तर मी ते नाकारू शकतो, जसे की तिने मागच्या वेळीही केले होते. परंतु माझ्या विचाराने मला अशा प्रकारे हतोत्साहित केले जाऊ नये. कोणत्याही संशोधनाला उपस्थित करण्याच्या माझ्या अधिकाराची रक्षा व्हावी. उपाध्यक्ष, माझ्या मते तुम्हाला संशोधन उपस्थित करण्याचा अधिकार असणे आणि प्रास्ताविकेवर कोणत्या वेळी विचार व्हावा या दोन बाबी परस्पर भिन्न आहेत. माझी ही व्यवस्था आहे की प्रास्ताविकेला चर्चेसाठी आम्ही प्रथम घेणार नाही आणि ही व्यवस्था याबाबत अंतिम आहे. आता आम्ही संविधानाच्या मसुद्यातील प्रत्येक अनुच्छेदावर क्रमाक्रमाने चर्चा करणार. श्री अलगुराय शास्त्री, संयुक्त प्रांत सामान्य. अध्यक्ष महोदय, यापूर्वी की तुम्ही संविधानावर चर्चा आरंभ करावी, मी एका आवश्यक बाबीकडे तुमचं लक्ष वेधू इच्छितो. आज्ञा असेल तर मी बोलतो. उपाध्यक्ष, कृपया माईकवर यावे. श्री अलगुराय शास्त्री. अध्यक्ष महोदय, मला निवेदन करायचे होते की गत दोन तीन दिवसात समाचारपत्रात प्रकाशित झाले की सिंध विधिमंडळातील अनेक हिंदू सदस्यांना वेगळे करण्यात आले आहे, कारण की तेथील सिंधी मोठ्या संख्येने सिंध सोडून भारतात आले आहेत. जे लोक येथे आले आहेत त्यांची संख्या जवळपास चौदा लाख असल्याचे समजते. म्हणून हे आवश्यक वाटते की अशा प्रकारे ज्या आमच्या सिंधी बांधवांना आमचे स्थान सोडण्यासाठी विवश करण्यात आले आणि जे आपले घरदार सोडून येथे आले आहेत त्यांचे प्रतिनिधित्व या सभेत असावयास पाहिजे. आम्ही संविधान निर्माण करीत आहोत समस्त भारतासाठी. त्या संविधानात त्या बांधवांचे, त्यांना अशा प्रकारे आपले घर सोडावे लागले. काहींना काही प्रतिनिधित्व येथे आवश्यक आहे. मी असे चाहतो की काही अशी व्यवस्था व्हावी जेणेकरून हिंदचे जे लोक येथे आले आहेत त्यांचे प्रतिनिधित्व सभेत असावे. जर तुमची आज्ञा असेल तर अशी व्यवस्था करण्यासाठी विधिवत प्रस्ताव उपस्थित करता येईल. उपाध्यक्ष, या प्रश्नावर येथे विचार होऊ शकत नाही. असे प्रतीत होते की कार्यप्रणाली संबंधात मी एक चूक केली आहे. मला यावेळी असे म्हणावयाचे आहे की अनुच्छेद एकला संविधानाचे अंग समजण्यात यावे. माझ्या विचाराने या विचारा या विषयावर माझे मित्र अय्यंगार काही बोलू इच्छितात. संशोधनासंबंधात त्यांना काही सुचवायचे आहे. श्री एम अनंतशयन अयंगार, मद्रास सामान्य. महोदय, माझे असे निवेदन आहे की त्र्याऐंशी पासून शहाण्णव क्रमांकाच्या संशोधनावर विचारविमर्श स्थगित करण्यात यावा. त्याचा संबंध नावाचे पर्यायी अथवा काही मात्रेत नावांच्या स्थाना स्थानांतरणाशी आहे. अर्थात याच्याशी की अनुच्छेद एकच्या खंड एक मध्ये इंडिया शब्दाच्या स्थानी भारत, भारतवर्ष, हिंदुस्थान ठेवण्यात यावे. याबाबत काही विचार करण्याची आवश्यकता आहे. तुमच्याद्वारा मी या सभेला प्रार्थना करतो की कृपा करून काही कालावधीसाठी या संशोधनावर विचार स्थगित करण्यात यावा. काही दिवसानंतर जेव्हा आम्ही प्रस्ताविकेवर विचार करणार तेव्हा या संशोधनावर विचार होऊ शकतो. मी त्र्याऐंशी ते शहाण्णव पर्यंत संशोधन आणि क्रमांक सत्त्याण्णवच्या संशोधनाकडे संकेत करीत आहे, ज्यात म्हटले आहे अनुच्छेद एकच्या खंड एक मध्ये इंडिया शब्दाच्या स्थानी भारत, इंडिया शब्द आणि स्टेटच्या स्थानी प्रोव्हिन्सेस शब्द ठेवण्यात यावे. म्हणून माझी इच्छा आहे की या सर्वांवर विचार स्थगित करण्यात यावा. उपाध्यक्ष, काय सभा याच्याशी सहमत आहे? श्री लोकनाथ मिश्रा, ओरिसा सामान्य. महोदय, जर तुम्ही या संशोधनावर विचारविमर्श दोन अथवा तीन दिवसासाठी स्थगित केला तर मला काही आपत्ती नाही, परंतु मी तुमच्या लक्षात ही बाब आणू इच्छितो की माझ्या नावाने संशोधन पंच्याऐंशी आहे. त्यांचा उद्देश केवळ इंडियाचे नाव बदलून भारतवर्ष करणे नाही, परंतु आणखी काही आहे. मला याची आशंका आहे की जर तुम्ही या संशोधनावर विचार स्थगित केला तर पुढे चालून ते अप्रसंग अप्रासंगिक प्रतीत होईल. माझे निवेदन आहे की मला हे संशोधन उपस्थित करू देण्यात यावे. निसंदेह इंडियाचे नाव भारतवर्ष ठेवावे यासाठी मी आग्रह करणार नाही. यद्यपि मी यावेळी नाम परिवर्तनासाठी आग्रही नाही. मी निवेदन करतो की मला या संशोधनाचा दुसरा भाग उपस्थित करू द्यावा. श्री एम अनंतशयन अयंगार: माझी अशी प्रार्थना होती की केवळ नावासंबंधी संशोधनावर विचार स्थगित करण्यात यावा. परंतु या प्रकरणात या आश्वासनासह की इंडिया शब्दाच्या जाग स्थानी अन्य दुसरा शब्द ठेवण्यात यावा, ते आपल्या संशोधनाचा दुसरा भाग उपस्थित करू शकतात. मी असे म्हणत नाही की या संशोधनाचा दुसरा भाग उपस्थित करण्यात येऊ नये. उपाध्यक्ष म्हणून म्हणून माननीय सदस्य उचित समयी आपल्या संशोधनाचा दुसरा भाग उपस्थित करू शकतात आणि आम्ही संशोधनावर विचार करणार. संशोधन चौदा प्रोफेसर के टी शाह यांच्या नावावर आहे. प्रोफेसर के टी शाह, बिहार सामान्य. महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की अनुच्छेद एकच्या खंड एक मध्ये शॅल बी या शब्दानंतर सेक्युलर फेडरल सोशालिस्ट धर्मनिरपेक्ष संघीय समाजवादी शब्द जोडण्यात यावे. संशोधित अनुच्छेद अथवा खंड असा होईल: भारत धर्मनिरपेक्ष संघीय समाजवादी राज्यसंघ असेल. सभेसमक्ष हा प्रस्ताव उपस्थित करताना प्रथम मी हे सांगू इच्छितो की प्रास्ताविकेत यावेळी विचार न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्या कारणाने अशा काही लोकांना काही अडचणी उपस्थित झाली आहे, जे काही विशेष खंडात संशोधन करून आपल्या आशा आकांक्षांना संविधानात व्यक्त स्वरूपात स्थान देऊ इच्छितात. या कारणास्तव, जसे की आम्हा सर्वांना विदित आहे, खंडाचे वैधानिक स्वरूप नेहमी सीमित प्रकारचे असते. जर संविधानाच्या मसुद्यातील सन्निहित मार्गदर्शक सिद्धांतावर विचार करणे संभव असते, तर या प्रस्तावाच्या केवळ औचित्यावर विचार करणे सहज नसते, तर त्यांच्यावर या दृष्टीने विचार करणे सहज असते की ते त्या आदर्श अनुरूप आहेत अथवा नाही, जे की प्रास्ताविकेत सन्निहित आहेत, ज्यांना की स्वीकारण्यात आले आहे. आता जशी स्थिती आहे तिचा विचार करून मी हे व्यक्त करण्यासाठी उत्कंठित आहे की मी संशोधन याच विचाराने सुचविले आहे की यात वास्तविकतेचे प्रतिबिंब तर आहेच, पण त्यासोबत त्या आदर्शाची प्रचिती येते ज्याबाबत आम्हाला विश्वास आहे की ते लवकरच आपल्या जीवनात वास्तविकतेचे रूप धारण करणार. या संशोधनात या संशोधनाद्वारा माझा प्रयास आहे की आमचे राज्य अथवा संघ याच्या व्याख्येत तीन शब्द जोडण्यात यावे, अर्थात नवीन संघ संघीय धर्मनिरपेक्ष समाजवादी राज्यसंघ असेल. याबाबत जर मी असेही म्हटले तर अनुचित होणार नाही की संविधानाच्या प्रारूपात परिभाषा देणाऱ्या कोणत्याही प्रावधानाचा समावेश नसल्याने आमचे कार्य अत्यंत कठीण झाले आहे. कारण काही शब्द जसे राज्य एका अनुच्छेदापासून दुसऱ्या अनुच्छेदापर्यंत विविध अर्थांनी प्रयुक्त आहे आणि एकाच शब्दाने अनेक अर्थ लावणे आणि कधीकधी स्वविरोधात्मक अर्थ लावणे काही सरळ कार्य नाही. वर्तमान प्रसंगी मला वाटते की संघ शब्दाचा अर्थ राज्य समूह आहे, अर्थात स्वयं एक नवीन राज्य, आणि माझ्या संशोधनानुसार हे संघीय धर्मनिरपेक्ष समाजवादी राज्य असेल. प्रथम मी संघीय शब्द घेतो. या शब्दाचा अर्थ असा आहे की हा एक संघ आहे. त्यांचे तात्पर्य असं आहे की ते एकात्मक राज्य नाही, कारण की त्याचे अंग ज्यांना संविधानात राज्य म्हणून संबोधण्यात आले आहे, समान रूपाने संघाचे अंग तथा सदस्य आहेत आणि त्यांचे निश्चित अधिकार, निश्चित शक्ती आणि निश्चित कार्य आहे. आणि यद्यपि हे आवश्यक नाही की ते एक दुसऱ्याच्या क्षेत्रात हस्तक्षेप करतील, तथापि संघ आणि संघ सरकार प्राप्त शक्ती आणि प्रकार्य यांच्या समवर्ती असतील. आता मी तर असे समजतो की आम्ही असे प्रयास करावे ज्यामुळे त्या नवीन राज्य अथवा संघाबाबत, ज्यांना आम्ही भारत संघ नावाने संबोधित करणार, यानंतर त्याविषयी कोणतीही मिथ्या धारणा पसरणार नाही अथवा त्याची भ्रमा भ्रमात्मक व्याख्या केली जाणार नाही, जेणेकरून संघाविषयी कोणी असे समजू नये की ते एकात्मक शासन आहे. मी पहिल्याच अनुच्छेदात प्रथम अनुच्छेदाच्या प्रथम खंडातच हे स्पष्ट करू चाहतो की तो संघीय संघ आहे. संघीय शब्दाने संघाच्या अंतर्भूत राज्यांनी समान स्तरावर सहमतीने निर्मित राज्यांचा संघ असा अर्थबोध व्हावा. माझे निवेदन आहे की जर परिस्थितीची समानता नसेल आणि संघाच्या सदस्यात भेदभाव केला जात असेल तर त्याला संघीय म्हणता येणार नाही आणि संघ त्या मात्रेत सशक्त होणार नाही ज्या मात्रेत त्यांचे काही राज्य त्यांच्या दुसऱ्या राज्यापेक्षा कमी शक्ती धारण करीत असतील. जर अन्य सदस्यापेक्षा काही राज्ये कमी शक्तिशाली असतील तर माझे निवेदन आहे की संघाची शक्ती सर्वात अधिक शक्तिशाली सदस्यांच्या शक्तीने वाढवण्याऐवजी अशक्त सदस्या सदस्यामुळे परिसीमित होईल. म्हणून सर्व सदस्यांच्या परिस्थितीत, शक्तीत आणि प्रकार्यात समानता आवश्यक आहे. आणि या संशोधनात संघीय शब्द जोडून मी या संबंधात आश्वस्त करण्याचे प्रयत्न केले आहेत, प्रयास केले आहेत.
जेथपर्यंत मला स्मरण आहे, भारताच्या या नवीन राज्याला संघीय घोषित करण्यासाठी हा शब्द संविधानात कोठेही प्रयुक्त झाला नाही आणि माझ्या विचाराने हा शब्द ठेवण्यासाठी हे सर्वात उचित स्थान आहे आणि असे केल्याने यानंतर याबाबत कोणताही भ्रम अथवा मिथ्याबोध याकरता कोणतेही स्थान असणार नाही. जोपर्यंत राज्याचा धर्मनिरपेक्ष असण्याचा प्रश्न आहे, प्रत्येक जोपर्यंत राज्याचा धर्मनिरपेक्ष असण्याचा प्रश्न आहे, प्रत्येक मंचावरून आम्हाला हे सांगण्यात आले आहे की आमचे राज्य धर्मनिरपेक्ष आहे.
तो काय झालं? हा? तो काय झालं? हा? ते आणलं.
जर ही बाब सत्य आहे आणि आजही मान्य आहे, तर मला समजत नाही की या शब्दाला संविधानात का स्थान देण्यात येऊ नये, जेणेकरून मिथ्याबोधाची आशंका राहणार नाही.
बॅनर आणला. बॅनर आणला आपण बनवतो. बॅनर बॅनर आणला. बॅनर आणला म्हणून.
मी याच्याशी सहमत आहे की धर्मनिरपेक्ष हा शब्द त्या संविधानात प्रयुक्त झाला नाही, ज्यावर आमचे संविधान आधारित आहे. परंतु प्रत्येक संविधान आपल्या येथील लोकांचा पूर्व विचारात घेऊन निर्मित होतो. यद्यपि हे सत्य आहे की एका राज्याचे दुसऱ्या राज्याशी भेद प्रगट करण्यासाठी अशा प्रकारचे औपचारिक अथवा स्पष्ट वर्णन त्यांच्या संविधानात दिले जात नाही आणि नही या प्रकारचे वर्णन आमच्या राज्याच्या विशिष्ट रूपाच्या प्रति विशेष रूपात व्यक्त करण्यासाठी देण्यात आले आहे. परंतु माझ्या मते ही काही अशी बाब नाही ज्या कारणाने आम्ही त्यावेळी जेव्हा की आम्ही आपले संविधान निर्माण करीत आहोत, आपल्या राज्याची अशी स्पष्ट परिभाषा आपल्या संविधानात देऊ नये. गत वर्षातील तथा त्यांच्या पूर्वीच्या दुःखद घटनांना तथा धर्म संप्रदाय आणि पंथांच्या नावावर होणाऱ्या अत्याचारांचा विचारात घेऊन हे आवश्यक आहे की राज्याच्या धर्मनिरपेक्ष स्वरूपाचा विशेष उल्लेख केला जावा आणि असे करून मी त्या राज्याचे स्वरूप तथा मूलभूत गुणांना स्पष्ट स्वरूपात व्यक्त करू चाहतो, ज्याला आम्ही आज निर्माण करीत आहोत आणि जे सर्व लोकांना आपल्या प्रत्येक जनपदाला याचे आश्वास आश्वासन देईल की देशाच्या शासनाशी संबंध सर्व विषयात तथा माणसा माणसातील परस्पर व्यवहारात तथा जनपद आणि राज्याच्या परस्पर व्यवहारात वस्तुस्थितीचे शुद्ध स्वरूपात त्यांच्या दृष्टीने निर्णायक तथ्य असेल. अर्थात या बाबी संबंधात आमची जीवनपद्धती आमचे जीवन आमच्या कार्यशक्तीचे निश्चयन तथा परिसीमन करणाऱ्या भौतिक बाबींनाच विचारात घेण्यात येईल तथा या क्षेत्रात कोणत्याही अन्य आणि असंगत विचारांच्या आधारावर कार्य केले जाणार नाही, ज्यामुळे मानवांच्या परस्पर संबंधात, जनपद तथा राज्याच्या पारस्परिक संबंधात त्या अन्य विचारांचा काहीही प्रभाव पडणार नाही, ज्यामुळे विभिन्न जनपदात अन्याय अथवा असमानता उत्पन्न होईल.
फोटो घेऊन टाकतोय.
त्यांना सामूहिक स्वरूपात भारताचे लोक म्हटले जाते.
हो, चालेल.
शेवटी समाजवादी शब्द आहे. मी या बाबीशी परिचित आहे की वर्तमान भारतीय राज्याचे समाजवादी संघ म्हणून वर्णन करणे योग्य होणार नाही. मला वाटते की ते अजूनही समाजवादी नाही, मग त्याचे अन्य कोणतेही रूप असो. परंतु येथे आम्ही आपली एक आकांक्षा का प्रकट करू नये, जी मला वाटते फक्त माझीच नाही तर या सभेच्या अन्य सदस्यांचीही आहे, आणि ती अशी आहे की आज नाही तरी लवकरच काही कालावधीनंतर आमच्या राज्याच्या आकार प्रकारात परिवर्तन होणार आणि असे आधारभूत, संतोषजनक आणि प्रभावपूर्ण परिवर्तन होणार की देश खऱ्या अर्थाने राज्यांचा समाजवादी संघ होणार. मी जाणतो की अनेक असे लोक आहेत जे समाजवादी शब्दाने भयभीत होतात, जे याचा विचार करीत नाहीत की याचा प्रभाव काय होणार अथवा हे समजून घेण्याचा प्रयत्न करीत नाहीत की तो कशा करिता आणि कोणत्या अर्थाने प्रयुक्त होणार. हे लोक समाजवादी शब्दाला जर कोणी आणि व्यवहारात उपयोग करीत असेल तर शिवीचाच प्र पर्याय समजतात आणि म्हणून ते त्यांच्या ध्वनीने, त्यांच्या नावाने भयभीत होतात आणि त्याचा विरोध करतात. मी जाणतो की जर एखादी व्यक्ती समाजवादाचे प्रतिपादन करीत असेल अथवा सरेआम समाजवादी असेल तर ती व्यक्ती निकृष्ट समजली जाते आणि एक क्षण ही तिच्या कथनावर विचार केला जात नाही. सेठ गोविंददास, मध्य प्रांत आणि वऱ्हाड सामान्य. हे एकदम चुकीचे आहे. प्रोफेसर के टी शाह, मी तुम्हाला धन्यवाद देतो. जर काही मित्रांनी आश्वासन दिले ते योग्य आहे तर सभेला हे संशोधन स्वीकारण्यास कोणतीही आपत्ती नसावी. मला विश्वास आहे की ते मित्र ज्यांनी गोष्ट मोठ्या स्वरात व्यक्त केली या सभेत अन्य सदस्यांनाही पक्षनिहाय बंधनाची चिंता न करण्यासाठी प्रोत्साहित करतील आणि राज्याचे अन्य प्रकारे आशादायी आणि उत्साहवर्धक वर्णन करण्यासाठी माझे समर्थन करतील. मी येथे एकत्रित माझ्या मित्रांना आश्वासन देऊ इच्छितो की या संशोधनात समाजवादी शब्दाचा अर्थ आशय आहे की आमचे एक राज्य असेल ज्यात प्रत्येक व्यक्तीला न्यायाची समानता आणि संधीची समानता प्राप्त असेल आणि ज्यात प्रत्येक व्यक्तीकडून अशी आशा करण्यात येईल की तिने आपल्या परिश्रमाने, आपल्या बुद्धिबळाने, आपल्या कार्याने राज्याची यथाशक्ती सेवा करावी आणि प्रत्येक व्यक्तीला हे आश्वासन प्राप्त होईल की एक प्रतिष्ठित जीवन स्तर कायम राखण्यासाठी तिच्या ज्या काही आवश्यकता असतील त्या पूर्ण केल्या जातील.
आले नाही का? अरे आले हो, आले हो, एक नंबर. आमचा येशू असं करतो का?
माझा विश्वास आहे की शांतीपूर्ण आणि नियमित उन्नतीच्या मार्गात बाधा उपस्थित न करता अशा प्रकारची व्यवस्था केली जाऊ शकते. मी विश्वासाने सांगतो की या शब्दात असा कोणताही स्वर नाही ज्याने अशी आशंका व्हावी की याच्या प्रयोगाने अशा हिंसात्मक क्रांती होऊ शकते जिने निहित स्वार्थ नष्ट होतील. ज्यांना असे वाटते की या शब्दात न्यायाची भावना स्वनिहित आहे आणि जे माझ्या विचाराशी सहमत आहेत की भविष्यात समाजवाद येणारच, सोबतच ही एक अशी व्यवस्था आहे ज्यामुळे माणसा माणसात न्याय होईल आणि विशिष्ट वर्गाच्या अधिकारांचे आणि शोषक वर्गाच्या संपत्तीचे शून्यवत होईल शून्यन होईल, त्यांनी माझ्या संशोधनाचे समर्थन करणे आवश्यक आहे. समाजवादी व्यवस्था अशी आहे जीत मनुष्याला आपले स्वाभाविक अधिकार प्राप्त होऊ शकतात आणि संघाची समानता प्राप्त होऊ शकते आणि तिचे जीवन या कृत्रिम बंधनांनी, रूढी आणि परंपरांनी, प्रथांनी, विधानांनी आणि आदेशांनी बद्ध असणार नाही. ज्यांना तिथे आपल्यावर आणि आपल्या बांधवावर स्थायी स्वार्थाच्या संरक्षणार्थ आरोपित केले आहे. जर या आदर्शाचा स्वीकार केला तर माझ्या विचाराने या शब्दाला, या वर्ण वर्णनात्मक विश्लेषणाला, या अनुच्छेदाला स्थान देण्यात तर आपल्या संघाला समाजवादी राज्य सुरू करताना काहीही आपत्ती नसावी.
मला केवळ आणखी एक बाब सांगावयाची आहे. जसे मी आरंभी म्हटले होते की संशोधन केवळ एक शब्द जोडण्यासाठी अथवा संविधानिक शब्दरचना ठीक करण्यासाठी अथवा काही बाबतीत परिवर्तन करण्यासाठी उपस्थित करण्यात आले नाही. या विपरीत यामुळे एक आकांक्षा प्रगट होते आणि वर्तमान वास्तवाचे वर्णन होते. संविधानात मसुद्यात शाल बी, भविष्याचा बोध होतो, शब्द आहे. या शब्दाचा आधार घेऊन मी आपला तर्क उपस्थित केला आहे, कारण या शब्दांनी मला एक वचनाचा, एका आशेचा.